भिवंडी शहरातील नवी बस्ती नेहरू नगर परिसरातील दुकानामध्ये हत्या करून मृतदेहाचे काही अवशेष दुकानामध्ये गाडून ठेवणाऱ्या हत्या करणाऱ्या संशयिताला ठाणे गुन्हे शाखेच्या मालमत्ता कक्षाच्या पोलिसांनी अखेर अटक करीत घटनास्थळावरून गाडून ठेवलेले काही अवशेष पोलिसांनी जप्त केले. गुलाम रब्बानी असं या अटक केलेल्या संशयित मौलवीचं नाव असून शोएब शेख वय सतरा असं हत्या झालेल्या युवकाचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नवी बस्ती नेहरू नगर परिसरामधील शोएब शेख हा सतरा वर्षीय युवक वीस नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी बेपत्ता झाला होता. शहर पोलीस ठाण्यामध्ये या प्रकरणी अपहरणाचा गुन्हा दाखल देखील केला होता. दरम्यान कालांतराने पोलिसांना स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार परिसरामध्ये राहणारा मदरशाचा मौलवी गुलाम रब्बानी यानं शोएब शेख याची हत्या केल्याचा संशय व्यक्त केल्यामुळं भिवंडी शहर पोलिसांनी दोन हजार तेवीस मध्ये मौलाना गुलाम रब्बानी याला अखेर पोलीस ठाण्यात चौकशीसाठी आणलेलं होतं. परंतु त्यावेळी पोलीस ठाण्यात झालेल्या गर्दीचा फायदा घेऊन पोलीस ठाण्यातून मौलाना हा फरार झाला होता. तेव्हापासून पोलीस त्याच्या मागावर होते आणि ठाणे गुन्हे शाखेच्या मालमत्ता शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गोरखनाथ घारगे यांच्या पथकाला हा संशयित आरोपी गुलाम रब्बानी याच्याबाबत माहिती मिळाल्यावर त्यांनी या संशयित आरोपीला अटक केली आहे. त्याच्याकडे कसून चौकशी केली असता त्यानं शोएब शेख याची हत्या केल्याचं कबूलही केलं आणि मृतदेहाचा काही भाग रस्त्यालगतच्या कचऱ्यात तुकडे करून फेकून दिला, तर शीर आणि काही भाग हा दुकानामध्ये गाडून ठेवला असल्याचं यावेळी त्याने सांगितलं. त्यानंतर स्थानिक पोलिसांच्या मदतीनं मोठा पोलीस फौजफाटा तैनात करीत या संशयित आरोपीला घटनास्थळी घेऊन आले होते. तेथे शासकीय पंचांच्या समक्ष मृतदेहाचे काही अवशेष बाहेर काढून फॉरेन्सिक पथकाच्या मदतीनं ताब्यात घेण्यात आले आहेत.
दिनांक वीस अकरा दोन हजार वीस रोजी भिवंडी शहर पोलीस स्टेशनमध्ये अपहरणाचा गुन्हा दाखल होता, ज्याच्यामध्ये शोहेब रशीद शेख वय वर्ष सोळा याला कोणीतरी अज्ञात इसमाने फूस लावून पळवून नेलं किंवा त्याचं अपहरण केलं अनुषंगाने गुन्हा दाखल होता. ज्या गुन्ह्यामध्ये समांतर तपास क्राईम ब्रांच प्रॉपर्टी सेलचे in charge P I Gorakh Gharge, A P I Malik आणि पोलीस नाईक सचिन कोळी आणि त्यांच्या टीमनं याच्यामध्ये समांतर तपास केला. या गुन्ह्याच्या तपासामध्ये असं निष्पन्न झालं की हा जो अपहरित मुलगा आहे, ज्याचं अपहरण झालं म्हणून तक्रार दाखल होती, तो शोहेब रशीद शेख याचा खून करण्यात आलेला आहे, त्याचा मर्डर झालेला आहे. ज्याच्यामध्ये तपासामध्ये गुलाम रबानी शेख या आरोपीस आम्ही उत्तराखंडीतून अटक केलेली आहे. अद्यापर्यंत प्राथमिक तपासामध्ये असं निष्पन्न झालं आहे की आरोपीचे आणि एका पीडित व्यक्तीचे लहान मुलाचे अनैतिक अनैसर्गिक संबंध होते आणि ह्या जो मयत आहे या मयताने ते पाहिलं होतं, त्याच्यामुळे भीतीपोटी हा मयत समाजामध्ये किंवा गावामध्ये तिथं लोकांना सांगेल या भीतीपोटी आरोपीनं त्याचा खून केला. त्या दोन हजार वीस रोजी खून करून त्यानं बॉडी जी आहे ती स्वतःच्या राहत्या जे भाड्याच्या दुकानामध्ये त्यानं फरशीच्या खाली ते बॉडी मृतदेह पुरून ठेवला आणि आपण आता जो तपास केला त्या तपासामध्ये आपल्याला त्या बॉडीचे काही अवशेष किंवा हाडांचे काही भाग आता तपासामध्ये मिळून आलेले आहेत.
सर, जो आरोपी आहे तो म्हणून काम करायचं की काय करायचं भिवंडीमध्ये त्याचं नेमकं काय करायचं?
भिवंडीमध्ये आरोपी हा मस्जिदमध्ये काम करत होता. त्या त्या अनुषंगाने देखील आम्ही अधिक तपास करत आहोत.
तर आरोपी या इथून फरार झाल्यानंतर समोर दुसऱ्या ठिकाणी देखील गेला होता. तिकडे देखील काय
दोन हजार तेवीसला आरोपीवर दुसरा तेवीस ऑब्लिक दोन हजार तेवीस भिवंडी शहराला जे गुन्हा दाखल आहे अनैसर्गिक कृत्याबद्दल, दोन हजार तेवीस पासून आरोपी हा इथून निघून गेला होता आणि तो स्वतःची ओळख लपवून उत्तराखंडमध्ये मस्जिदमध्ये काम करत होता.
किती दिवसाची कस्टडी आहे, पुढे काय?
सध्या एकोणीस तारखेपर्यंत त्याची पोलीस कस्टडी रिमांड आहे.